stotrasanhita सत्याऐंशी सीयोनेत राहण्याचा मान, कोरहपुत्रांचे संगीत स्तोत्र. एक परमेश्वराचे अधिष्ठान पवित्र पर्वतांवर आहे. दोन याकोबाच्या सर्व वसतिस्थानांहून सीयोनेची द्वारे त्याला अधिक प्रिय आहेत. तीन हे देवाच्या नगरी, तुझ्या वैभवाच्या कथा सांगतात. सेला. चार राहाब व बाबेल मला ओळखतात असे मी विदित करीन. पहा, पलेशेथ, सोर व कुश म्हणतात, याचा जन्म तेथलाच. पाच सीयोनेविषयी म्हणतील की, हा आणि तो तिच्यातच जन्मले होते, आणि परात्पर स्वतः तिला प्रस्थापित करील. सहा लोकांची नावनिशी करताना ह्याचा जन्म तेथलाच, असे परमेश्वर लिहील. सेला. सात गायन व नृत्य करणारे म्हणतील, माझे सर्व उगम तुझ्याच ठाई आहेत. stotrasanhita अठ्ठ्याऐंशी मृत्यूपासून सुटका व्हावी म्हणून प्रार्थना, कोरहपुत्रांचे संगीत स्तोत्र. मुख्य गवयासाठी महल्थ लेअनोथ या चालीवर गायचे. एज्राही हेमान याचे मस्किल. बोधपर स्तोत्र. एक हे परमेश्वरा, माझ्या उद्धारक देवा, मी रात्रंदिवस तुझ्यापुढे आरोळी करतो. दोन माझी प्रार्थना तुझ्यापुढे सादर होवो, माझ्या विनवणीकडे तुझा कान असू दे. तीन कारण माझा जीव क्लेशांनी व्यापला आहे, माझा प्राण अधोलोकाजवळ जाऊन पोहोचला आहे. चार गर्तेत पडणाऱ्यांत माझी गणना झाली आहे, मी निराधार विरासारखा झालो आहे. पाच मला प्रेतांमध्ये टाकले आहे, वध होऊन जे कबरेत पडले आहेत, ज्यांची आठवण तू कधी करीत नाहीस, ज्यांचा तुझ्या हाताचा आधार तुटला आहे, त्यांच्यासारखा मी झालो आहे. सहा गर्तेच्या अगदी तळाशी, अंधकारमय स्थली, खोल डोहात तू मला टाकले आहेस. सात तुझ्या संतापाचा भार माझ्यावर पडला आहे, तू आपल्या सर्व लाटांनी मला पिडले आहेस. सेला. आठ तू माझ्या परिचितांना माझ्यापासून दूर केले आहेस, त्यांना माझा वीट येईल असे तू मला केले आहेस. मी कोंडलेला आहे, माझ्याने बाहेर निघवत नाही. नऊ कष्टामुळे माझे डोळे क्षीण झाले आहेत. हे परमेश्वरा, मी दररोज तुझा धावा करतो, तुझ्यापुढे मी आपले हात पसरतो. दहा मृतांसाठी तू अद्भुत कृत्ये करशील काय? प्रेते उठून तुझी स्तुती करतील काय? सेला. अकरा तुझ्या कृपेचे वर्णन शवगर्तेत होईल काय? विनाशस्थानी तुझ्या सत्यतेचे वर्णन होईल काय? बारा अंधकारात तुझी अद्भुत कृत्ये प्रकट होतील काय? विस्मरणलोकी तुझे नीतिमत्व प्रकट होईल काय? तेरा मी तर, हे परमेश्वरा, तुझा धावा करतो, प्रातःकाळी माझी प्रार्थना तुझ्यापुढे सादर होते. चौदा हे परमेश्वरा, तू माझ्या जीवाचा त्याग का करतोस? तू आपले मुख माझ्यापासून का लपवतोस? पंधरा मी तरुणपणापासून पीडा पाहून मरणोन्मुख झालो आहे, तुझ्या भीतीने मी व्याकुळ झालो आहे. सोळा तुझा क्रोध माझ्यावर ओढवला आहे, तुझ्या धाकाने मी केवळ नष्टप्राय झालो आहे. सतरा त्यांनी जलाप्रमाणे मला दिवसभर घेरले आहे, त्यांनी मला सर्वस्वी वेढून टाकले आहे. अठरा तू माझ्यापासून प्रियजन व मित्र दूर केले आहेत, माझ्या परिचयाचा काय तो अंधकारच आहे.